Zingat Flavours मध्ये तुमचे खूप खूप स्वागत. गणेशोत्सव जवळ येत आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला आवडणाऱ्या उकडीच्या मोदकांविषयीच्या सर्व टिप्स आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत. परफेक्ट उकडीचे मोदक बनवण्यासाठी या खास टिप्स तुम्हाला नक्कीच कामी येतील, तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मऊ आणि लुसलुशीत उकडीचे मोदक बनवता यावेत हे प्रत्येक अन्नपूर्णेचे स्वप्न असते. त्या स्वप्नपूर्तीसाठी या काही खास टिप्स. एक, उकडीचे मोदक करण्यासाठी नवीन तांदूळ वापरावा. नवीन तांदळाला चिकटपणा चांगला असतो, त्या तांदळाची उकड छान बनते. दोन, मोदकाच्या पिठासाठी आंबेमोहर, इंद्रायणी आणि बासमती तांदूळ समप्रमाणात घ्यावेत. एकट्या बासमती तांदळापासून बनवलेले मोदक कडक होतात किंवा नुसत्या आंबेमोहर तांदळात घरच्या भाताचा तांदूळ एकत्र करावा. तीन, तांदूळ हलक्या हाताने धुवून घ्या, खूप चोळून धुवू नये, अन्यथा पिठाला आवश्यक असलेला चिकटपणा कमी होतो. चार, पंधरा ते वीस मिनिटे तांदूळ निथळत ठेवा. नंतर घरात सावलीतच ते तांदूळ सुती कापडावर वाळवून घ्या, पण हा तांदूळ उन्हात वाळवायचा नाही. पाच, तांदूळ पूर्ण वाळल्यानंतर तो बारीक दळून आणा, मिक्सरला दळू नये. दळून आणल्यानंतर ते पीठ वापरण्याआधी मैद्याच्या बारीक चाळणीने चाळून मगच वापरावे. सहा, मोदकाचे सारण करण्यासाठी ओला नारळ खवून घ्यावा. नारळ वापरण्याआधी तो चांगला आहे की नाही हे तपासण्यासाठी नारळाचे पाणी पिऊन बघावे. सात, खवलेला नारळ वाटीने मोजून घ्यावा आणि त्याच्या अर्धा गूळ घ्यावा. आठ, गूळ खोबऱ्याचे मिश्रण एकत्र करून ठेवावे आणि पंधरा मिनिटे एकजीव होऊ द्यावे. नऊ, सारण करायला लोखंडी कढई वापरा, त्यामुळे सारणाला विशिष्ट खमंग चव येईल. दहा, सारण साजूक तुपावर करावे, आवडत असल्यास त्यात खसखस घालावी. अकरा, सारण कोरडे होईपर्यंत मंद आचेवर परतून घ्यावे. कढईत ओलावा दिसेनासा झाला म्हणजे सारण तयार झाले असे समजावे. बारा, सारण ओलसर किंवा सैल वाटले तर त्यात दोन चमचे तांदळाची पिठी घालावी आणि सारण जास्त कोरडे वाटले तर दोन चमचे दूध घालावे आणि पुन्हा थोडेसे परतून घ्यावे. तेरा, सारण थोडे ओलसर वाटले तरी हरकत नाही, मोदक उकडून झाल्यावर ते व्यवस्थित लागते. चौदा, सारण नीट शिजले गेले पाहिजे, नाहीतर मोदक वाफवताना सारणातून पाणी बाहेर येते. पंधरा, सारण थंड झाल्यावरच त्यात वेलची, जायफळ पावडर घालावी. गरम असताना घातली तर त्याचा सुवास लागत नाही.
सोळा. तयार झालेल्या सारणात खोबऱ्याचा एखादा तुकडा किंवा नारळाच्या केसराचा एखादा केस येता कामा नये, अन्यथा मोदक वळताना त्या सारणामुळे मोदक फुटू शकतो. सतरा. उकड काढण्यासाठी खोलगट आणि जाड बुडाचे भांडे वापरावे. अठरा. उकड काढण्यासाठी पिठाच्या दीडपट पाणी उकळून घ्यावे. पिठाचा चिकटपणा किती असेल याचा अंदाज सुरुवातीला येत नसेल तर उकळलेल्या पाण्यातून अर्धी वाटी पाणी बाजूला काढून ठेवा. पिठी घालून उकड काढताना पिठी कोरडी वाटल्यास ते अर्धा वाटी पाणी वापरावे. एकोणवीस. नव्या तांदळाला चिकटपणा जास्त असल्यामुळे पाणी मोजून मापून घ्यावे लागते, तर जुन्या तांदळाचे पीठ असल्यास जास्त पाणी लागते. वीस. उकड काढताना अर्धे पाणी आणि अर्धे दूध वापरले तर मोदक पांढरे शुभ्र होतात आणि उकड मऊ होते. एकवीस. उकड काढताना तूप टाकावे, त्यामुळे मोदकांना छान लकाकी येते आणि मोदक वळताना पिठी हाताला चिकटत नाही. मात्र तूपही प्रमाणात टाकावे, नाहीतर तूप जास्त झाल्यामुळे मोदक वाफवताना फुटतात आणि तूप कमी झाले तर वाफवून झाल्यावर चिवट होतात. उदाहरणार्थ एक वाटी पिठाला अर्धा चमचा तूप उकड करताना घालावे. बावीस. उकड काढताना चिमूटभर मीठ आणि चिमूटभर पिठी साखर घालावी, यामुळे देखील छान चव आणि लकाकी येते. तेवीस. दूध पाणी उकळल्यावर त्यात तांदळाची पिठी घालावी. मोदकासाठी उकड मऊ होणे अत्यंत गरजेचे असते. उकड कोरडी वाटत असल्यास गरम पाण्याचा हपका मारावा आणि मिश्रण एकत्र केल्यावर दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवून दणदणीत वाफ काढावी. चोवीस. वाफ काढून झाल्यावर उकड एका परातीत काढून घ्यावी. नंतर एका वाटीच्या साहाय्याने पिठाच्या गुठळ्या मोडून घ्याव्यात. त्यात एकही गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यावी. पंचवीस. गुठळ्या मोडून झाल्यावर गरम पीठ मळण्यासाठी गार पाण्याचा हात लावून पीठ मळावे, जेणेकरून चटका लागणार नाही आणि उकड मऊ आणि लुसलुशीत मळली जाईल. सव्वीस. उकड तयार झाली की नाही हे ओळखण्यासाठी एक गोळा तयार करून घ्या आणि त्याला बाजूने दाबून बघावे. त्या गोळ्याला भेग पडत नसेल तर उकड व्यवस्थित तयार झाली आहे असे समजावे. सत्तावीस. मोदक लगेचच वळणार नसाल तर उकड ओल्या कापडाने किंवा भांड्याने झाकून ठेवावी.
अठ्ठावीस. मोदक करताना जेवढे मोदक वळले जातील तेवढीच उकड घ्यावी, बाकीची पुन्हा झाकून ठेवावी. घेतलेले पीठही पुन्हा मळून घ्यावे. एकोणतीस. उकडीचा छोटा गोळा करावा, तो तांदळाच्या पिठात बुडवून घ्यावा. पिठीच्या साहाय्याने पारी तयार करावी. पारी करताना काठापासून सुरुवात करावी आणि तसे करत करत मधल्या भागी जावे आणि खोलगट वाटी करून घ्यावी. तांदळाच्या पिठीमुळे पारी करणे सोपे जाते. तीस. पारी मध्ये थोडी जाडसर आणि बाजूला पातळ असावी, म्हणजे मोदक फुटत नाही आणि कळ्या सुबक येतात. एकतीस. पारीत सारण भरताना प्रमाणात भरावे, कमी नाही व जास्तही नाही तर बेताने भरावे. बत्तीस. पारी करताना अंगठा आणि बाजूच्या दोन बोटांचा वापर करावा. चिमटीने पारीला कळी पाडावी आणि बाजूच्या दोन बोटांनी खालपर्यंत व्यवस्थित आकार द्यावा. नंतर त्या पाकळ्या जवळ करून मोदकाचे टोक काढावे. तेहतीस. जर हाताने खोलगट पारी करता आली नाही तर पारी लाटूनही करता येईल. ती बाजूने पातळ व मध्यभागी जाडसर ठेवावी. चौतीस. मोदक करताना अधेमध्ये हात धुवून घ्यावेत, नाहीतर बोटांना लागलेली उकड कोरडी पडून पुढच्या मोदकाची पारी फाटू शकते. पस्तीस. मोदक लगेच वाफवणार नसाल तर त्यावर ओले सुती कापड टाकावे, त्यामुळे मोदक कोरडे पडणार नाहीत. छत्तीस. मोदक वाफवण्यासाठी चाळणी किंवा इडली पात्र वापरावे, मात्र मोठे छिद्र असलेली चाळण वापरू नये. सदतीस. मोदक वाफवताना हळद किंवा केळीचे पान वापरावे, त्यामुळे मोदकाला छान वास आणि चव येते. मोदक वाफवायला ठेवण्याआधी पानाला तुपाचा हात लावून घ्यावा, म्हणजे मोदक चिकटणार नाहीत. अडतीस. मोदक वाफवायला ठेवताना परस्परांना चिकटणार नाहीत अशा बेताने ठेवावेत. मोदक कोरडे झाले असतील तर ते पाण्यात बुडवून मग वाफवायला ठेवावेत, म्हणजे मोदकाला तडा जाणार नाही. एकोणचाळीस. मोदक पात्रातील पाणी उकळल्यानंतरच मोदकाची चाळण वाफवायला ठेवावी. चाळीस. केसर आवडत असल्यास केसर दूध मोदकाला लावून घ्यावे. केसराची चव मोदकात छान उतरते. एक्केचाळीस. दहा मिनिटात मोदक छान शिजतात. ते तयार झाले की नाही हे पाहण्यासाठी मोदकाला ओला हात लावून पाहावा. मोदक हाताला चिकट लागला नाही तर तो तयार झाला असे समजावे. यावेळी मोदकाला विशिष्ट अशी लकाकी येते, ही देखील मोदक तयार असल्याची खूण समजावी.
बेचाळीस. मोदक व्यवस्थित वाफवून घ्यावेत, नाहीतर ते कच्चे राहू शकतात. मोदक तयार झाल्यावर चाळण बाहेर काढावी. नंतर हाताला पाणी लावून एक एक मोदक बाहेर काढावा. गरम मोदक झाकून ठेवू नयेत, तर वाफ मोडल्यावर ते झाकून ठेवावेत, नाहीतर मोदकातील गूळ वितळून त्याचा पाक बाहेर येतो. या सर्व टिप्सचा वापर करून यंदा आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी उकडीचे मोदक नक्की तयार करा आणि कसे झाले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. I hope या टिप्स तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.